एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती असं नाही की तिथं आपलं काम नाही. नगरपालिकेतला एकही प्रभाग नाही की तिथे काम नाही. आता
आमदार गोगावलेंच्या शुभहस्ते महाड एसटी आगारातील रस्त्याचं भूमिपूजन. महाड विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते नुकतेच महाड एसटी आगारातील अंतर्गत रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलंय. हा संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा होणार असून या कामासाठी 71 लाख रुपयांचा निधी आमदार गोगावले यांनी मंजूर करून आणलाय आणि लवकरच या कामाला आता सुरुवात होणार आहे. बऱ्याच कालावधीपासून एसटी आगारातील रस्त्याची दुरावस्था झाली होती, मात्र आता या रस्त्याचे काम सुरू होणार असल्याने प्रवासी आणि नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. या भूमिपूजन सोहळ्याला आमदार गोगावले यांच्यासमवेत एसटीच्या विभागीय व्यवस्थापक श्रीमती जोशी, महाड आगार प्रमुख फुलपगारे, व्यवस्थापक शिवाजी जाधव, त्याचप्रमाणे महायुतीतील शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, जिल्हा प्रवक्ते नितीन पावलेस, जिल्हा समन्वयक विजय सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंधू तरडे, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, भाजपतर्फे जिल्हा सरचिटणीस बिपिन मामुणकर, आरपीआयचे कोकण प्रदेश संघटक केशव हाटे, तालुका सेक्रेटरी लक्ष्मण जाधव, उपाध्यक्ष अशोक मोहिते, प्रमोद शिर्के, तालुका अध्यक्ष मोहन खांबे, शिवसेना महिला आघाडीतर्फे जिल्हा प्रमुख निलिमा घोसाळकर, माजी पंचायत समिती सभापती सपना मालुसरे, महाड शहर प्रमुख विद्या देसाई, माजी सरपंच प्रेरणा सावंत, तसेच युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी पप्प्या अंबावले, सिद्धेश मोरे, सिद्धेश पाटेकर, राजू पावले आदी उपस्थित होते. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
आम्ही इथे कॉन्क्रीट करण्याचा जवळजवळ 71 लाख रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन केलंय. उद्या माणगावच्या एसटी डेपोतलं पण तेवढंच काम आहे, त्याचंही भूमिपूजन करतोय. त्यानंतर इथे एक सुलभ शौचालयाची वास्तू उभी राहिलेली आहे. आणखीन उर्वरित जे काय काम राहिलेलं आहे या एसटी डेपोच्या आसपासचं, जवळपासचं आणि कार्यशाळेचं, त्याची पण कामं आम्ही लवकरच, शक्यतो मी पाहतो की पुन्हा एकदा औद्योगिक विकास महामंडळाकडून आणखीन जर एकाद कोटी जर मिळाले तर हे राहिलेली बाकी पण कामं उरकण्याचा माझा मानस आहे आणि तेवढा मी प्रयत्न करतो.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.